अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी दिवस. खरं तर सगळ्यांनीच आज सकाळपासून आपल्या घरामध्ये महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त करावयाच्या सेवांची सुरुवात केली असेल. बऱ्याच लोकांनी पारायण केली असेल, बऱ्याच लोकांनी गुरुचरित्र पारायणाची सांगता केली असेल. असंख्य लोकांचे व्रत, वैकल्य, उपासना, पूजापाठ हे सगळं सकाळपासून सुरू असेल. कारण आजचा जो दिवस आहे तो श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी समर्पित आहे. महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी आणि अखंड आपल्या घरामध्ये स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी महाराजांचा पुण्यतिथी दिवस आणि महाराजांचा प्रकट दिवस हे दोनही दिवस विशेष महत्त्वाचे असतात. बघा, आपली खूप इच्छा असते की मी गुरुचरित्र पारायण करेन. खूप वाटतं की मी या वर्षी तरी पारायणाला बसेन, काहीही झालं तरी मी पारायण करेन. पण असं होतं की काहीतरी अशा कंडिशन निर्माण होतात आणि आपलं पारायण राहून जातं. कधी घरामध्ये छोटी मुलं असतात, कधी घरामध्ये म्हातारे व्यक्ती असतात, कधी फिजिकली काही कंडिशन आपली ठीक नसते, मेडिकल असतं, आजारपण असतं आणि गुरुचरित्र पारायणाचे नियम खूप कठीण असतात, ते पाळणं प्रत्येकाला शक्य नसतं, आपलं पारायण राहून जातं. मग आपण विचार करतो मी सारामृत सारामृत पारायण तरी करेल, पण त्यावेळेसही असं होतं की पारायणाची पारायण करण्याची इच्छा असते, नोकरीनिमित्त बाहेर जावं लागतं, खूप कमी वेळ घरामध्ये असतो, त्यामुळे तेही पारायण राहून जातं. म्हणजे मनामध्ये असतं की स्वामींची सेवा करावी. खरं तर असंही आहे की जेव्हा महाराजांची इच्छा असेल ना तेव्हा महाराज बरोबर ती सेवा घडवून घेतात. पण बऱ्याच वेळा आपली इच्छा असूनही ती इच्छा आपली अपूर्ण राहते आणि मग ती पारायण, ती सेवा आपल्याकडनं राहून जाते. असं बऱ्याच लोकांच्या सोबत घडलं असेल की आज पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथीनिमित्त सेवा करायची होती पण राहून गेली, वेळ मिळाला नाही किंवा अख्खा दिवस बाहेर होती ताई, आम्हाला जमलंच नाही. त्यांच्या सगळ्यांसाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी आजच्या या पुण्यतिथीचा एक पाच मिनिटं करावायचा एक सोपा साधा मात्र उच्च कोटीचा उपाय सांगणार आहे. बघा, या उपायाने तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचं फळ लाभेल. आज महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्ही काहीच केलं नसेल तर फक्त ही एक सेवा करा, याने तुमचं गुरुबळ मजबूत होईल, अखंड स्वामींची कृपा तुमच्यावरती प्राप्त होईल, प्रत्येक इच्छित मनोकामना तुमची पूर्ण होईल आणि अखंड महाराज जे आहेत ते तुमच्यावरती प्रसन्न राहतील. अत्यंत साधा सोपा हा उपाय आहे. ज्यांनी खूप सेवा केलेली आहे, ताई पारायण केले, सगळं केले, त्यांनी ॲड म्हणून ही सेवा करायची आहे. आणि ज्यांनी काहीच केलेलं नाही, की इच्छा खूप होती पण वेळ मिळाला नाही किंवा अजून काही गोष्टींमुळे नाही जमलं, तर त्यांनी ही सेवा आवर्जून करायची आहे, कारण या सेवेने आजच्या संपूर्ण दिवसाचं फळ तुम्हाला प्राप्त होईल.
आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला आज रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे इथून ते रात्री झोपण्याच्या कधीही ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर एक स्वच्छ सुंदर दिवा लावायचा आहे. ऑलरेडी दिवा लावलेला आहे सकाळपासून किंवा सायंकाळी, तर तोच दिवा ठेवा, दुसरा दिवा लावण्याची गरज नाही. फक्त दिवा आपल्या देवघरामध्ये पेटता असावा. त्याच्यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला एका वाटीमध्ये साखर घ्यायची. अगदी छोटी साखर असते ती घेतली तरी चालेल किंवा खडी साखर जी असते ती साखर घेतली तरीही चालेल. ठीक आहे, ही खडी साखर जी आहे ती महाराजांच्या समोर तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवून द्यायची. खडी साखर किंवा बारीक साखर महाराजांच्या समोर एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये नैवेद्य स्वरूप समजून ही खडी साखर ठेवून द्यायची. त्याच्यानंतर काय करायचं तर महाराजांच्या समोर सात वेळा मुजरा करायचा. सगळ्यात पहिले तिथे बसल्यानंतर महाराजांना सात वेळा मुजरा करायचा. मुजरा करत असताना श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा मंत्र म्हणत महाराजांना मुजरा करायचा. मुजरा करून झाला की त्याच्यानंतर आपल्याला एक अख्खं श्रीफळ घ्यायचे, म्हणजे याला आपण अख्खं नारळ म्हणतो. ठीक आहे, एक अख्खं श्रीफळ घ्यायचं आहे. हे श्रीफळ आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचं आहे. श्रीफळ घेऊन उजव्या हातामध्ये पकडायचं आहे आणि सात वेळा महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. बरोबर मोजून सात वेळा निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी ऐक्य आहे रे मना. हे संपूर्ण तारक मंत्र सात वेळा म्हणायचं आहे. जी पण इच्छा असेल ती इच्छा महाराजांच्या चरणी व्यक्त करायची आहे, म्हणजे महाराजांना सांगायची आहे, महाराजांना ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. एवढं केल्यानंतर हा नारळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं, महाराजांच्या जवळ अर्पण केला की त्याच्यानंतर हा नारळ आपल्या देवघरात महाराजांच्या समोरच तिथे आपल्याला हा नारळ फोडायचा आहे. फोडल्यानंतर याचे दोन भाग तयार होतील. यातील एक वाटी जी असेल ही एक वाटी देवघरातच ठेवायची आहे आणि एक वाटी जी आहे ती फोडायची. ती फोडल्यानंतर त्याचा प्रसाद बनवायचा. तुम्ही गोडाचा काय बनवू शकतात किंवा फक्त त्याचा प्रसाद करू शकतात आणि घरातल्या सगळ्या सदस्यांना तो प्रसाद जो आहे तो तुम्हाला खाऊ घालायचा. घरातल्या सदस्यांना, बाकी बाहेर नको, आपल्या घरात जेवढे सदस्य आहेत त्या सगळ्या सदस्यांना हा प्रसाद खायला सांगायचा. आता जी एक वाटी आपण स्वामींच्या समोर ठेवलेली आहे ही वाटी तशीच ठेवायची, अगदी रात्रभर ही वाटी तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी ही वाटी तिथून उचलायची, त्या वाटीवरती गुळाचा खडा ठेवायचा. ठीक आहे, या खोबऱ्याच्या वाटीवरती एक गुळाचा खडा ठेवायचा आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही जर गोमाता असेल तर त्या गोमातेजवळ जायचं, कुठेही गाय असेल तर त्या गायीजवळ जायचं आणि गेल्यानंतर ही खोबऱ्याची जी वाटी आहे बघा, त्याची त्याचं जे वरचं साल आहे ते काढा, फक्त त्यातून एक वाटी जी असते ती बाहेर पडली पाहिजे आणि त्यात गुळाचा एक खडा ठेवायचा आणि हे गोमातेजवळ जायचं आणि गोमातेला खाऊ घालायचं. समजा कुठेही गोमाता नसेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा मग तुमच्या आजूबाजूला श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल तर स्वच्छ कपडे वगैरे दुसऱ्या दिवशी परिधान करा आणि तिथे जाऊन महाराजांच्या मठामध्ये केंद्रात जाऊन ही खोबऱ्याची वाटी आणि गुळाचा खडा तिथे ठेवू नये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊ नये. त्या क्षणात तुमची सेवा सिद्ध होईल, त्या क्षणात तुमची जी काही सेवा असेल, जी काही इच्छा असेल ती महाराजांच्या चरणांपर्यंत पोहोचली जाईल. बघा, जेव्हा तुम्ही आजच्या दिवशी हे श्रीफळ उजव्या हातात घ्या आणि तारक मंत्र म्हणा. तारक मंत्र हा सगळ्या भक्तांना तारणारा मंत्र आहे. बघा, जेव्हा नारळ तुम्ही उजव्या हातात घ्याल, प्रत्येक सेवा, प्रत्येक पूजा, छोटी मोठी कुठलीही गोष्ट असेल ती श्रीफळाशिवाय नारळाशिवाय अपूर्ण असते. पूजा सुरू करायची आहे, आपण नारळ घेतो, कळस भरतो, पूजेची सुरुवात करतो. जेव्हा पूजा संपते श्रीफळ फोडतो आणि ते जे काही पूजा असेल ती पूजा समाप्त करतो. एखादी नवीन गाडी घेतली, नारळ फोडतो. घराचं बांधकाम सुरू केलं, नारळ फोडतो. प्रत्येक गोष्ट नारळ फोडूनच आपण ती गोष्ट जी आहे तिची सुरुवात करतो, कारण नारळाला आपल्या हिंदू संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही हे नारळ उजव्या हातात घ्याल आणि तेव्हा तुम्ही तारक मंत्र म्हणून हा नारळ तुम्ही अभिमंत्रित कराल. हा नारळ महाराजांच्या चरणांच्या जवळ जेव्हा तुम्ही अर्पण करून जेव्हा तिथे फोडाल आणि त्याचा प्रसाद म्हणून जेव्हा तुम्ही खाल, तो प्रसाद महाराजांचा साक्षात रूपी तुमच्यासाठी असेल. त्या प्रसादाने तुमच्यामध्ये असणारी बाधा, नकारात्मकता, डिप्रेशन सगळं कुठेतरी नष्ट होत जाईल. महाराजांची महाराजांची एक कृपा किंवा महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. एक सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये येईल. जेव्हा तुम्ही दुसरी एक वाटी रात्रभर तिथेच ठेवून दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही ती महाराजांच्याच मंदिरात किंवा गोमातेला खाऊ, गोमाता म्हणजे काय तर तेहतीस कोटी देवांचा तिच्यामध्ये वास आहे, त्यामुळे तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळेल. आता समजा गौ गोमाता नसेल तर तुम्ही महाराजांच्या किंवा जेव्हा तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात गुळाचा खडा आणि खोबऱ्याची वाटी ठेवून याल तेव्हा साक्षात रूपी त्या नारळामार्फत इच्छित व्यक्ता जी तुम्ही इच्छित जी काही इच्छा तुम्ही तिथे व्यक्त केली असेल ती इच्छा त्या क्षणात त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल. आणि जेव्हा तुमची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल तेव्हा नक्कीच तुमची किती कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा मात्र हा विशेष महत्त्वाचा उपाय आहे. याच्यासाठी एक नारळ असणं खूप आवश्यक आहे. आत्ताच घेऊन या, घरामध्ये एखादा नारळ असेल तोच घेतला तरी चालेल. आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.